वाडापोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बिलवली गावा येथे एका अल्पवयीन चौदा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून ती पाच महिन्याची गर्भवती झाल्याची घटना झाली आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर ती बाब पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर त्या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. तात्काळ गुन्हा दाखल करून या प्रकरणामध्ये अत्यंत घृणास्पद कृत्य करणाऱ्या सर्व लोकांना, तिन्हीच्या तिन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. या पूर्ण प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. आमचे ए पी I गोळे या प्रकरणी तपास करत आहेत. माझं या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व पालकांना आणि मुलांना आव्हान आहे की अशा पद्धतीने लहान मुलींच्या बाबतीत कोणीही गैरफायदा घेत असेल, अशी कुठली माहिती मिळाली जी निराश्रित आहे, जिच्या आईवडिलांना लक्ष द्यायला वेळ नाही, अशी मुलगी कोणासोबत कुठं जात असेल लक्षात आल्यास तत्काळ त्यांच्या लक्षात आणून द्या, पोलिसांची मदत घ्या. अशी माहिती लपवून ठेवली गेली, त्याच्यावर कोणी लक्ष नाही दिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होऊ शकतात आणि त्यापासून वाचण्यासाठी आपण सर्वांनी समाजाचा एक भाग म्हणून सक्रिय सहभाग घेतला पाहिजे. रस्त्यावरची कुठलीही मुलगी ही एकटी आहे म्हणजे तिच्या सुरक्षेची जबाबदारी आपली सर्वांची आहे असं प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. तसं मी सर्वांना आवाहन करतो की तरुण मुलांनी आणि सर्व प्रौढांनी अशा पद्धतीने जाणाऱ्या लहान मुलींकडे विशेषतः लक्ष दिलं पाहिजे, बालकांकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्यासोबत असणारा कोणी व्यक्ती त्यांचा गैरफायदा घेईल अशी परिस्थिती असल्यास तत्काळ हस्तक्षेप करून पोलिसांची मदत घेऊन किंवा त्याच्या पालकांना माहिती देऊन त्यांना सुरक्षितपणे त्यांच्या घरी पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. धन्यवाद.